नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना, माननीय नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी प्रधानमंत्री आवास योजना एक संकल्पना आणली. अगोदर फक्त S C, O B C या लोकांनाच घरकुलाचा लाभ मिळायचा, परंतु जे ओपनमधले लोक आहेत त्या ओपनमधल्या लोकांना घरकुलाचा कसल्याही प्रकारचा लाभ मिळायचा नाही. ज्यांची नावं डी आर डीमध्ये आहेत, दारिद्र्यरेषेखाली आहेत, त्यांनाच फक्त घरकुल मिळायचे. परंतु नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून पूर्ण परत एकदा प्रधानमंत्री आवास योजना या संकल्पनेतून घरकुल आवास योजना निर्माण झाली. परवाच्या टप्प्यामध्ये महाआवास अभियान योजना या महाराष्ट्र शासनाच्या योजनेमध्ये प्रत्येक गावातील कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांना घरकुलाचा लाभ मिळाला व त्याच्या अगोदर एक दोन तीन टप्प्यामध्ये वीस पंचवीस वीस पंचवीस या प्रकारे टप्प्याटप्प्यानं प्रत्येकाला घरकुल मिळत गेलं. आवास प्लस या नावाचा सर्वे दोन हजार सतरामध्ये झालेला होता आणि त्या आवास प्लसच्या सर्वेमध्ये ज्यांचे सर्वे झाले त्यांची घरकुलच्या यादीमध्ये नावं आली. जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ज्यांना घरकुल पाहिजे त्यांना ऑफलाईन, त्यावेळेस ऑफलाईनच होतं, ऑफलाईन घरकुलाची मागणी करण्यात आली. ज्या लोकांनी घरकुलाची मागणी केली त्या लोकांची आवास प्लसमध्ये नावं आली व त्यातल्या आता निम्म्या लोकांच्या घरकुलं मिळालेले आहेत, त्यांचे कामं चालू आहेत, त्यांचे हप्ते पण पडत आहेत. परंतु ज्यांना घरकुलच आजपर्यंत मिळालेलं नाही व त्या आवास प्लस असो वा प्रधानमंत्री आवास योजना या घरकुलाच्या यादीत नावच नाही, त्यांच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. कारण ज्यांना घरकुल मिळालेलं नाही त्यांना आता नवीन सर्वे चालू होणार आहे. मित्रांनो, आता इथून तरी काळजी घ्या. त्यावेळेस तुम्ही नाव दिलं नाहीत, आतापर्यंत चुकू नका. आता परिवार मोठे झाले, काही जणांचे लग्न झाले, कुटुंब वेगळे झाले, त्यामुळं आता नवीन घरकुलाची मागणी करता येणार आहे. फक्त काळजी या गोष्टीची घ्या की आता घरात एखाद्याला जर घरकुल मिळालेलं असेल, ते कुटुंब जर अलिप्त झालेलं असेल तर त्यांना आता ॲप्लिकेशन दाखल करता येणार आहे आणि त्याचे रजिस्ट्रेशन एप्रिलपासून चालू झालेलं आहे. मित्रांनो, ज्यांना घरकुलाचा लाभ आजपर्यंत मिळालेला नाही त्या लोकांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे की त्यांनी आता घरकुलात आपलं नाव घालता येणार आहे. ज्यावेळेस आता हे यावेळेसचे जितके नावं आता राहिलेले आहेत ते पूर्णच्या पूर्ण एका टप्प्यामध्ये संपूर्ण नावे घेऊन प्रत्येकाला घरकुलाचा लाभ सरकार देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या हा टप्पा झाल्यानंतर जो आता नवीन सर्वे होणार आहे की ते आता आवास प्लस नावाचा एक सर्वे आहे, तो सर्वे करून प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत जाऊन त्याच्या घराची स्थिती पाहून त्यांनाही आता ॲप्लिकेशन दाखल करता येणार आहे.
त्यामुळं ज्यांना घरकुलाची अपेक्षा आहे, घरकुलाचं स्वप्न आहे, ते आता सगळ्याच सगळ्यांचंच पूर्ण होणार आहे. त्यामुळं आता तुम्ही ज्यावेळेस सर्वे चालू होईल ते अधिकार ग्रामपंचायतला देण्यात येतील. जेव्हा ग्रामपंचायतचा सर्वे चालू होईल, ज्यांना घरकुल आलेलं नाही त्यांनी आता नवीन ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्रेशन करून आवास प्लसचा सर्वे करून घ्या व त्यात महत्त्वाची काळजी एक घ्या, आपलं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँक पासबुक असणं गरजेचं आहे आणि बँक पासबुकला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, आपली डी बी टी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे व घरातल्या सर्व कुटुंबाचे आधार कार्ड व राशन कार्ड, इतक्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला आता घरकुलाचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं पहिली जरी संधी तुमची हुकलेली असेल तर ही दुसरी संधी तर आपण घालवू नका व घरकुलाचा लाभ मिळवून घ्या. धन्यवाद मित्रांनो. अजूनही पुढील घरकुलाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व चॅनेल व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.